बाळा, उद्या आम्ही वारीला जाणार आहे पंधरा दिवस. तू दिवसाआड येऊन जा.
बाळा, तू येऊन जात जा. सण जनावरं लई त्रास देते इथं. ते सडावर ये, चार दिवसांनी ये, पण येऊन जात जा.
नाही बाबा, मला नाही जमणार. मी तर म्हणतो तुम्ही तरी कशावर जाताय?
नाही बाबा, पांडुरंगाचं दर्शन घेतल्याशिवाय मला चैन नाही पडत.
तुम्हाला जायचं असेल तर जावा, मला कामामुळे तर नाही जमणार.
दादा, आली का वारी?
आली, सकाळी चालू बाबा.
बाळा भेटन तुम्हाला शेतात, जा लवकर.
काय होते, येणार नव्हता, कसं काय आला?
बाळा यायचा रोज सकाळचा, संध्याकाळचा जायचा.
आले काय दादा?
काय रे बाळा, येणार नव्हता ना तू?
अहो, तुम्ही माझ्यासाठी एवढं कष्ट घेतलंय, मग मला थोडस करायला काय बिघडलं? काढला मी वेळ.
बरं झालं बाबा तू आला, ती तेवढं शेताची राखण झाली पंधरा दिवस.
आता मी चाललो, मला तुमचं फक्त दर्शन द्या. येऊ का?
बर बर ये.
हा, या.
बरं झालं बाय बाळा आला, ते काम झालं आपलं.
चांगलं झालं ना.
काय काय बरी आहे का? कशी झाली वारी?
तू कसं काय आला परत?
अगं आई, तू काय बोलते? मी तर आज तसे आलोय.
अरे तू आता तर आमच्याशी बोलून गेला की घरी.
ही वीट इथं काय करते?
काय हो, बाळाच्या रूपात vitthal तर नाही आला आपल्या शेतातलं काम कराय?
खरंच vitthal च आला असेल.
आई दादा, मी तुम्हाला कधीच अडवणार नाही आता वारीला जायला.